ते माझे वडील आहेत श्री रामा केवारी तर त्यांची मुली मुंबई धर्मामध्ये जो केलेली होती सर्व नंबर अठ्याण्णव पर्यंत अ आणि अठ्याण्णव पर्यंत ब तर त्याच्यामध्ये त्यांना त्यांच्या आयुष्याला पंचेचाळीस पंचेचाळीस लाख तेवीस हजार सहाशे पाच रुपये त्यांच्या आयुष्याला आले होते तर माझे चुलत भाऊ आहेत शरद शंकर केवारी यांनी परस्पर ते काढून आणि त्यांच्यासोबत आज पण इतर्जन आहेत त्यांनी सर्वांनी मिळून काढून खाल्लेत ते पैसे ते तर माझ्या वडिलांकडून त्यांनी टी डी सी बँकेचं अकाउंट नेलं होतं अकाउंट पासबुक तर त्याच्यावर त्यांचा अंगठा असल्यामुळे त्यांना काही जमलं नाही म्हणून त्यांनी ॲक्सिस बँकेत खातं उघडून परस्पर वडिलांना वडिलांचा सहाय्य घेतला कारण रजिस्टर पण त्यांनीच केलं होतं वडिलांना वाटलं तर वडिलांना वाटलं की रजिस्टरचे पेपर असतील त्यांनी सह्या दिले तर त्यांनी ते अकाउंट उघडण्याचं हे होतं कॉन्ट्रॅक्ट बेसवर ना त्यांनी उघडलं अकाउंट घरोघरी जाऊन अकाउंट उघडतात ते तर त्यांनी अकाउंट अकाउंट उघड उघडण्याच्या फॉर्म सहया घेतल्या त्यांनी परस्पर अकाउंट उघडलं आणि ॲक्सिस बँकेमध्ये अकाऊंट ओपन केलं तर त्यांनी ए टी एम कॅशबुक सॉरी uh, चेकबुक uh, आणि पासबुक हे तिन्ही त्यांच्याजवळच ठेवले वडिलांना काही माहितीच नाही याच्याबद्दल त्यांनी बँक पण बघितली नाही आहे बँकेचे आहे काय आहे तर मग त्यांनी तीन कोऱ्या चेकवर सह्या घेतल्या तर वडील विचार वडिलांना विचारलं तर वडील म्हणाले की त्यांनी माझ्या चेकवर सहाय्या घेतल्या तर मी त्यांना विचारलं की तू चेकवर सहाय्या कशासाठी घेतल्या तर तो बोलला की काम हॉफिंगला जायचे चेक म्हणून टेबलला मग कोऱ्या चेकवर त्यांनी सहाय्या घेतली तर त्यांच्या पण हिश्शाचे पंचेचाळीस लाख रुपये होते वडिलांचे पण तेवढेच होते तर त्यांचा हिस्सा वेगळा होता वडिलां वडिलांना बहीण भाऊ कोणी नसल्यामुळे त्यांचा एकट्याचा हिस्सा पंचेचाळीस होता तर त्यांनी परस्पर जाऊन पैसे पडले आणि आम्हाला सांगत राहिले की त्यांचे पैसे अजून पडले नाही पडले नाही म्हटलं ठीक आहे नाही पडले तर ठीक आहे आम्हाला वाटलं डी सीचं खातं डिडीसीचंच खात्यावर पडतील ना तर ते जीडी सीवर न पडता त्याने परस्पर ॲक्सिस बँकेचं खातं उघडलं त्याच्यावर पाळून घेते तर ते मला वाटतं सप्टेंबरमध्ये सप्टेंबर दोन हजार दो चोवीसमध्ये पैसे पडलेले आणि जानेवारी फेब्रुवारीपर्यंत म्हणत राहिला की आता तिथे पैसे पडलेच नाही आहेत म्हणजे ठीक आहे नाही पडले तर नाही पडले तर मग नंतर लय उशीर झाला म्हटलं आता काही हलचाल केले स्वयंपर्य नाही उपरात ऑफिसला जाऊन माहितीचा अधिकार टाकला अकाउंट नंबर मिळून जाऊ तर तिथे अकाउंट नंबर मिळाला तर त्याच्यामध्ये ॲक्सिस बँकेचा हे होतं मग परत पडला ना ॲक्सिस बँकेत घेऊन तिथून डुप्लिकेट पासबुक काढून स्टेटमेंट काढून मग त्याने बघितलं तर खात्यावर फक्त हजार रुपये शिल्लक होते पूर्ण पंचेचाळीस लाखाचं ट्रान्झॅक्शन झालेलं होतं आणि त्याच्यामध्ये म महेश महेश चंदे नावाचा कोण माणूस आहे त्याला साडेबारा लाख रुपये एस केलेले होती चेकमध्ये आणि अजून हालीला जाणो थोडका त्याला त्याला एक त्याला अठरा लाखाचं ट्रान्झॅक्शन आहे त्याच्यामध्ये अजून एक रमेश बांगर त्याच एक लाखच आहे आणि पेपर मध्ये वाचून दाखवलं तरी चालतील सगळी नाव पहिल्यापासून वाचून दाखवा महेश रमेश चंद्रे बारा लाख पन्नास हजार हरिला जाणून थोडका त्याला युपीआयने दिले काही काही दोन चेक त्याच्या नावे टाकलेले आहेत एक लाख अजून हरिला जाणून थोडक्या एक लाख हरिलास जाणू खोडका नऊ लाख चार हजार सातशे एकवीस हरिलास जाणू खोडका सात लाख आणि भारत पेट्रोलियम मर्च त्याच्या नावे नव्वद हजार रुपये रमेश लक्ष्मण बांगर एक लाख रुपये आणि बाकीचे पैसे त्यांनी पूर्ण ए टी एमने आणि यू पी आय फोनपेने काढले आणि अकाउंट नंबर त्याच्या बायकोचा लिंक असल्यामुळे ईमेल आय डी तिचा होता आणि आखी ट्रान्झॅक्शन तिच्या मोबाईलवरून झालेला आहे त्याच्यामुळं जर त्याला भावडच करायचा होता आम्ही पाच जणी बहिणी होतो पाच जणीकडे कोणाकडेच मोबाईल नव्हते का जर त्याला याचा अर्थ त्याला फ्रॉडच करायचं होतं म्हणून त्याने नवीन अकाउंट उघडलं आणि त्याची कुठेही कल्पना न देता त्याने आम्हाला असंच त्याच्यावरच आशेवरच ठेवलं की डी सीला पडतील सीला पडतील सीला काही पडलेच नाही आहेत आणि जेव्हा ॲक्सिस बँकेत जेव्हा माहिती झालं तेव्हा ते सगळं ओपन झालं मग किनोली पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दिला ठाणे ग्रामीणला पण दिलं इथे पण द्यायला आलं होतं पण तिथे हे बंद होतं म्हणून ठाणे ग्रामीणला गेले

जो संबंधित भाव आहे त्याला बोलवलं होतं त्याच्या बायकोला पण बोलवलं होतं त्याची स्टेटमेंट घेतली त्याने स्टेटमेंट पण दिली की मी दोन महिन्यात तुमचे पे पैसे पे ने ने करा म्हणून म्हटलं ठीक आहे दोन महिन्यात आता असेल तर तसा त्याने जबाब देऊन दिला आजपर्यंत दोन महिने पण बोलून गेले तरी त्याने फक्त चार लाख रुपये दिले त्याच्यावरती एक रुपये पण दिला नाही पत्र काय न्यायाची पत्र तर आम्हाला वडिलांना फक्त न्याय मिळाला पाहिजे जर त्यांनी पैसे नाही दिले तर त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे